नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनल Shahrukh Malnas या यूट्यूब चॅनलच्या शेतकऱ्यांच्या उपयोगी असणाऱ्या आणि इतर माहिती तुम्ही update राहावे यासाठी जे चॅनल सुरू आहे त्याच्यावर खूप खूप तुमचे आपण सर्वांचे स्वागत आहे. आजचा जो आपला विषय आहे तो विषय बाजूला ठेवायचा आहे, कारण की सर्वत्र अतिवृष्टी आलेली आहे. विषय तर असतातच आपले, राजकीय असतात, सामाजिक असतात आणि इतर विषय असतात, परंतु आजचा महत्त्वपूर्ण असा विषय आहे की सर्वत्र अतिवृष्टी झालेली आहे. तर तुमचं एकच काम आहे की या अतिवृष्टीमध्ये तुम्हाला पीक विमा मिळाला पाहिजे, अतिवृष्टीचे पैसे तुम्हाला मिळायला पाहिजे, ई पीक पाहणी तुम्ही केली आहे का नाही हे तुम्हाला माहीत असायला पाहिजे. या गोष्टी तुम्ही लवकरात लवकर निपटून घ्यावा, कारण की मी जिथे राहतो, जो यवतमाळ जिल्हा आहे, त्या यवतमाळ जिल्ह्यात भयानक अशी अतिवृष्टी झालेली आहे. पेपरातही आलं असेल, परभणीमध्ये ST वाहून गेली. आमच्या गावाच्या जवळच एक माणूस बैलगाडी, त्याचा एक बैलसुद्धा मेला, बैलगाडी वाहून गेली, कुठेतरी अडकली आणि माणसाचा शोध लावला असता तो मृतदेह त्याचा तो नाल्यात सापडलेला. अशा प्रकारची सर्वत्र परिस्थिती आहे. विनाकारण घराबाहेर निघू नका, कधी तुम्ही पाण्यात सापडसान सांगता येत नाही. हेच अस्तित्व असते माणसाचं की माणूस कधी आताचा नव्हता होऊ शकतो, कधीही काही होऊ शकते. तर तुम्हाला हेच सांगणं महत्त्वाचं आहे की अतिवृष्टी झालेली आहे, ई पीक पाहणी करा, पीक विम्याची तुमची क्लेम करून घ्या. आत्ताच 72 तासाच्या आत क्लेम करणे अतिशय गरजेचे आहे, कारण की आता क्लेम करणे काहून गरजेचे आहे, तुम्ही सहमत व्हा, एका जागेवर सर्व शेतकरी जमा व्हा आणि क्लेम करून घ्या. कारण की तुम्ही जर एकाच मंडळातील शेतकऱ्यांनी जास्त क्लेम केली तर त्यांना त्यांच्यासाठी 25% अधिसूचना काढण्यात येणार आहे, कारण की तो पीक विम्याच्या GRमध्ये तसं नमूद केलेलं आहे की ज्या ठिकाणाहून जास्त क्लेम एकाच दिवशी किंवा एकाच वैयक्तिक ठराविक वेळेत आले असेल तर त्यांना डायरेक्ट अधिसूचना काढून त्यांना 25% पीक विम्यासाठी पात्र करण्यात येत असते. ही गोष्ट लक्षात असू द्या. आणि सर्व शेतकरी आता क्लेम करत आहे तुम्ही, म्हणून मी म्हणत आहो माझे व्हिडिओ जे बघत आहे त्यांनीसुद्धा लवकरात लवकर आत्ताच्या आत्ता क्लेम करून घ्यावी, त्यांना ही कळकळीची विनंती आहे. आणि ज्यांना क्लेम जमत नसेल, करता येत नसेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधा, आम्ही तुमची क्लेम करून देऊ, ई पीक पाहणी करून देऊ, लाडकी बहीण योजनेची आम्ही तुम्हाला फॉर्म भरून देऊ. त्यासाठी कमेंटमध्ये नंबर आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, तुम्ही संपर्क साधू शकता. तर राहिला विषय कशाचा की अतिवृष्टी तर सर्वकडे झालेलीच आहे आणि खूप शेतकऱ्यांचे पीक जे शेतकऱ्यांचं त्या पाण्यात थव नाही एवढं पाणी त्यांच्या शेतात आहे. या स्वतः व्हिडिओ बघितलेला आहे, उमरखेडचा व्हिडिओ आला होता, 1 एकर त्याची शेती होती आणि पूर्ण पराठी पाण्यात आहे, पराठीचे वरचं पान दिसत आहे. तुम्ही विचार करू शकता पराठी या लेवलमध्ये त्याची पराठी पाण्यात आहे तर त्याचा खर्च त्याच्यावर किती झाला असेल, DAP खत, युरिया जे काय असेल ते फवारणी, ह्युमिक पूर्ण वायाच गेलं ना त्याचं. तर त्याला त्याच्यात तेवढी मदत तरी मिळायला पाहिजे. मदत कशाची, त्याला तर मुद्दलसुद्धा त्याच्यात आता मिळणार नाही, तो तर घाट्यात आहे ना. तर त्यांनासुद्धा सांगणं अतिशय गरजेचं आहे. सर्व शेतकऱ्यांनी माझ्याशी संपर्क साधा, आम्ही तुमचं काम करून देऊ. तर अशा प्रकारे हे काम आजच्या आज तुम्ही करायला पाहिजे. सर्वत्र अतिवृष्टी आणि हे काम त्वरित तुमच्याकडून झालंच पाहिजे. पीक विमा क्लेम करा, ई पीक पाहणी करा आणि तुम्हाला जे वाटते ते करून घ्या, कारण की हीच ते वेळ आहे.
हीच तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण update होती. तर अशीच update आपल्या चॅनलवर तुम्हाला नेहमी मिळत राहत असते. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, जेणेकरून आमच्याजवळून ते व्हिडिओ अपलोड होतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि जेणेकरून तुम्हाला काहीतरी मदत मिळेल. खूप शेतकऱ्यांचे मला फोन आले होते, त्यांचीसुद्धा मी क्लेम करून दिलेली आहे, त्यांची ई पीक पाहणीसुद्धा मी आत्ताच आजच सकाळी करून दिलेली आहे. त्यांना विचारून घेऊ शकता तुम्ही का ई पीक पाहणी त्यांची मी स्वतः केलेली आहे, तुमचीसुद्धा करून देऊ शकतो. त्यासाठी संपर्क साधा आणि संपर्कात राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओला सर्व शेतकऱ्यांपर्यंत शेअर करत चला. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.